Ahilyanagar येथील के के रेंजमध्ये नुकताच भारतीय लष्कराच्या सामर्थ्याचा थरार पाहायला मिळाला. जवानांनी केलेल्या युद्ध प्रात्यक्षिकांमध्ये अर्जुन, भीष्म, अजय, T seventy two आणि टी नाईन्टी यांसारख्या शक्तिशाली रणगाड्यांची अचूक लक्ष्यभेद करत शत्रूला नामोहरम करण्याचे कौशल्य दाखवले. मेक इन इंडिया अंतर्गत विकसित अत्याधुनिक तंत्रज्ञान आणि ड्रोनच्या सहाय्याने शत्रूची रेकी करून त्यावर हल्ला चढवण्याचे दृश्य उपस्थितांच्या डोळ्याचे पारणे फेडणारे होते. एक तासाहून अधिक काळ चाललेल्या या युद्ध सरावात तोफांचा भडीमार आणि लढाऊ हेलिकॉप्टरच्या गिरट्यांनी संपूर्ण रणभूमी युद्धभूमीसारखी भासत होती. जमिनीवरून आणि आकाशातून शत्रूचा खात्मा करण्याची लष्कराची क्षमता यातून पुन्हा एकदा सिद्ध झाली आहे. दुर्गम भागातही तिरंगा फडकवणाऱ्या जवानांच्या या शौर्याने नागरिकांचा अभिमान दुणावला असून भारताच्या संरक्षण सज्जतेचा हुंकार या निमित्ताने शत्रू राष्ट्रांपर्यंत पोहोचल्याची भावना उपस्थितांनी व्यक्त केली. यावेळी निमंत्रित प्रेक्षकांना वेगवेगळे रणगाडे, हेलिकॉप्टर, मिसाईल, तोफा, लष्करी बंदुका आणि शस्त्रे पाहायला आणि अभ्यासायला मिळाली. यावेळी लष्कराचे सामर्थ्य पाहून उपस्थितांनी अभिमान व्यक्त करत लष्कराच्या शौर्याचे कौतुक केले. या युद्ध सरावाला लष्करातील अनेक वरिष्ठ अधिकारी, वेगवेगळ्या देशातील सैन्य तसेच निमंत्रित प्रेक्षक उपस्थित होते.
अहिल्यानगरच्या के के रेंज भागामध्ये भारतीय नव लष्कराचं जे आहे युद्ध सरावाचा थरार पाहायला मिळालेला आहे. तब्बल एक ते दीड तासापासून जो आहे तो थरार आपल्याला पाहायला मिळालेला आहे. विविध रणगाडे असतील, जे विशेष आकर्षण आहे, कृष्ण अर्जुन असेल, भीष्म असेल, व्ही नाईन्टी असेल, व्ही सेव्हन्टी टू असेल, यासारखे जे रणगाडे आहे त्या रणगाड्यांचं जे आहे युद्धाचा थरार थरार जो आहे तो आपल्याला पाहायला मिळालेला आहे. यासोबतच जे असेल हेलिकॉप्टर्स असतील, जे अर्ज-, चेतक असेल, चित्ता असेल, यांसारखे जे हेलिकॉप्टर्सचे जे थरार आहे तो आपल्याला तब्बल एक ते दीड तास पाहायला मिळालेला आहे. या सगळ्या सरावाची जे आहे एक दीड एक ते दीड महिन्यापासून जे आहे युद्ध सराव चालू होता. अहिल्यानगरच्या नागरिकांना युद्धभूमीवरील चित्त थरार दृश्य पाहायला मिळाले होते. हे चित्त दृश्य थरार म्हणजे जवानांनी केलेल्या युद्धाचं प्रात्यक्षिक होतं. के के रेंजमध्ये जे आहे चक्क युद्धाचं जी भूमी आहे त्याचं स्वरूप पाहायला मिळालेलं होतं. सैन्याचं सामर्थ्य देखील यामध्ये पाहायला मिळालेलं आहे. जे यामध्ये हेलिकॉप्टर असतील, मिसाईल्स असतील, रायफल, रणगाडे, तोफा असतील यांसारखे जे आहे अनेक युद्धाचे जे हे आहे ते पाहायला मिळालेलं होतं. यावेळी जे आहे युद्ध अहिल्यानगरच्या के के रेंजमध्ये हा आवाज ऐकून शत्रूची पळापळ नक्कीच झाली असणार असं अनेक जणांनी म्हणलेलं आहे. तोफांच्या आवाजाने अख्खा अहिल्यानगरचा जे परिसर आहे ते दमनून निघाला होता. भीष्म असेल, अजय असेल, T seventy two, T ninety, T fifty five असेल, असे कित्येक रणगाड्यांची जी कामगिरी आहे ती यावेळी पाहायला मिळालेली आहे. त्यासोबतच जे आहे हेलिकॉप्टर्स असेल, चेतक असेल, चित्ता असेल यांचे देखील जे आहे ते थरार पाहायला मिळालेला होता. तब्बल एक ते दीड तासापासून जे आहे या सगळ्या युद्ध सरावाचा थरार पाहायला मिळालेला होता. अनेक जे आहे निमंत्रित जे प्रेक्षक होते त्यांनी या सगळ्या सरावाचा आहे ना प्रात्यक्षिक अनुभवायला मिळालेला आहे. गिरीश रासकर, NavaRashtra, Ahilyanagar.